देई माझ प्रेम सर्व काळ, देई प्रेम. गोड तुझे रूप गोड तुझे, गोड तुझे रूप गोड तुझे नाम, गोड तुझे रूप गोड. या ठिकाणी या रागामध्ये अतिशय सुंदर असं गाणं आहे बुवांसाठी. काय मित्र म्हटल्याच्या नंतर आपले बरेच मित्र असतात, बरेच लोक सांगून जातात आपलं स्टेटस आपलं स्टेटस बघून मित्र करा. बरेच लोक सांगून जातात आपलं स्टेटस बघून मैत्री करा, पण मी सांगतो मैत्री गरीबासोबत करा, मैत्री ही गरीबासोबत करा. कारण श्रीमंताच्या घराबाहेर उभा राहून त्याची वाट पाहत राहण्यापेक्षा घरी एखाद्या गरीबानं हक्कानं आपल्याला बोलून घरी चहा पाजला ना तर त्या गरीबाशी मैत्री करा असं मी नक्की सांगेन. कारण व्हॉट्सअप आणि फेसबुक इंस्टावर आपले हजारो मित्र असतील, प्रत्येक जीवनात एक तरी असा मित्र असावा असला पाहिजे की ज्यानं तुमचा चेहरा बघून तुमच्या मनात काय आहे, मनात काय दुःख चालू आहे हे ओळखणारा एक तरी मित्र आपल्या आयुष्यामध्ये पाहिजे. म्हणून या रागामध्ये ज्यामध्ये रूपाचा अभंग आहे त्या रागामध्ये हे गाणं आहे. दुःखाड उंबऱ्यासारखा, दुःखाड वायला उंबऱ्यासारखा, मित्र बनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र बनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र बनव्यामध्ये गारव्यासारखा. जरा तबला वाजवा. वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी. एक तू मित्र कर, एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र बनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र बनव्यामध्ये गारव्यासारखा. या कवितेमध्ये शेवटची जी ओळ आहे इतकी अर्थपूर्ण आहे, खूप मनाला भावते, इतका त्याचा अर्थ चांगला आहे. जाळताना मला मला जाळताना असा ठेवा, कसा? जाळताना मला देह ठेवा, जाळताना मला देह ठेवा, जाळताना मला देह ठेवा, देह ठेवा, जाळताना मला देह ठेवा. कसा? खांद्यावरी हात, खांद्यावरी हात, खांद्यावरी टाकल्यासारखा, हात खांद्यावरी टाकल्यासारखा, मित्र बनवावे गारव्यासारखा, मित्र बनवावे गारव्यासारखा, मित्र बनवावे गारव्यासारखा. तुझ्या रूपाचा आकार, देखोनिया तुझ्या रूपाचा, देखोनिया रूपाचा, देखोनिया तुझ्या रूपाचा.
तुझ्या तेने माझे चित्ते झाले समर्पण, तेने माझ्या चित्ते झाले समर्पण. वाटते चरणान सोडावे, वाटते चरणान सोडावे, वाटते चरणान सोडावे, वाटते चरणान सोडावे. मुखी नाम गातो वाजवी तोटारी, मुखी नाम गातो वाजवी तोटारी, मुखी नाम गातो. एक राधा एक मीरा, एक राधा एक मीरा, दोनों ने जान को क्या अंदर क्या और क्या है. एक प्रेम दीवाने एक दर्श, एक प्रेम दीवाने एक दर्श, एक प्रेम दीवाने एक दर्श. सुंदर राग आहे, बरीचशी गाणी त्याच्यामध्ये. जिंदगी हर घड़ी एक नई जंग है, जीत जाएंगे हम, जीत जाएंगे हम, तू अगर संग है. मुखी नाम गातो वाजवितो, मुखी नाम गातो, मुखी नाम गातो वाजवितो टाळी, नाचत नाचत राहुनी सुख, नाचत नाचत राहुनी सुख. तुका म्हणे मज तुझ्या नामा पुढे, तुझ्या नामा पुढे, तुका म्हणे मज तुका. आ, आ, काटारू ते कुणाला, काटारू ते कुणाला, तुका म्हणे मजा तुझ्या नामा पुढे, तुझ्या नामा पुढे, तुच्छ हे बा पुढे, सकळ सकळ तुच्छ हे बा पुढे, सकळ सकळ उभा कधी कर, उभा कधी कर, उभा कधी कर, उभा कधी कर, उभा कधी कर केवलिया.
देखोनिया तुझ्या.